नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर सिंह राशीच्या लोकांनो, मित्रांनो, सावधान. ऑक्टोबर महिन्यात तुमची जीव घेऊन टाकेल हे नावाच्या व्यक्तीने तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मिट्टीत मिटवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून खूप आश्चर्य वाटेल की हा शत्रू कोणी दुसरं नाही तर तुमच्या घरातच दडलेला आहे. या गद्दाराशी मागील जन्माचा संबंध जोडलेला आहे. या विश्वासघातकापासून खूप खूप सावध राहावं लागेल, कारण या महिन्यात दिवाळीचा सण येत आहे आणि सणाच्या दिवसांत तुमच्या घरावर मातम पसरेल. जर तुम्ही या गद्दारापासून अंतर ठेवलं नाही, या गद्दाराशी नाता तोडलं नाही, तर हा गद्दार तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या सणाच्या आनंदात व्यत्यय आणेल. मित्रांनो, गेल्या 6 महिन्यांपासून तुमच्या संपूर्ण कुटुंबावर हा गद्दार सतत तंत्र मंत्र करवत आहे, तांत्रिक क्रिया करवत आहे. कधी तुमच्या फोटोवर तंत्र मंत्र करत आहे, कधी तुमच्या घरी येऊन तुमच्या घरातील मुलांवर तंत्र मंत्र करत आहे. जेव्हा रात्री तुम्ही झोपून जाता तेव्हा तुमच्या घराच्या दारावरही तंत्र मंत्र करून जात आहे. मित्रांनो, याच गद्दारामुळे तुमच्या जीवनात इतकं दुःख, इतकी त्रासदायक गोष्टी येत आहेत. पैसा येत आहे तरी टिकत नाही. दिवसेंदिवस तुमच्या घरात आजार पडत आहेत, तुमच्या कुटुंबात भांडणे होत आहेत, तुमचा मेंदू दिवसभर जड राहतो. का? कारण या गद्दाराने तंत्र मंत्र करवून ठेवला आहे, ज्यामुळे तुम्हाला रात्री झोपही येत नाही. आणि हा ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी खूप सावध राहण्याचा महिना ठरणार आहे, कारण या महिन्यात हा गद्दार सणांच्या वेळी तुमच्या जीवनात अनेक धोकादायक तंत्र मंत्र करवेल. यापासून वाचणं खूप गरजेचं आहे. पहा मित्रांनो, आज या गद्दाराबद्दल सगळे राज तुम्हाला सांगणार आहे. त्याचं नाव, त्याची ओळख कशी करायची, कुठे राहतं, सगळं सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतः जाणवलं असेल की गेल्या 6 महिन्यांपासून तुमच्या जीवनात किती उतार चढाव येत आहेत. तुमचं प्रत्येक काम बिघडत आहे, तुमची प्रत्येक इच्छा तुटत आहे, तुम्ही जे हवं ते होतच नाही. तुम्ही काही चांगलं करण्याचा विचार करता तोच आणखी वाईट होतं. तुम्हाला हवंय की मी आता या संकटातून बाहेर पडू आणि बाहेर पडत असता तोच आणखी एक संकट येतं. तुमचं प्रत्येक काम असं छोटं असो वा मोठं, बनतच नाही. घरात आणखी संकट येतात, पती पत्नीमध्ये भांडणं होत आहेत, अंतर पडत आहे, आजार पडत आहेत. हे सगळं तुमच्या जीवनात तुम्ही जाणवलं असेल. रात्री झोप न येणं, तुम्हाला गेल्या अनेक दिवसांपासून हे समस्या आहेत. कर्ज वाढत आहे, हळूहळू जीवन अस्तव्यस्त होत चाललं आहे. मित्रांनो, पण आजची ही व्हिडिओ तुमच्या जीवनात होणाऱ्या सगळ्या समस्यांपासून तुम्हाला मुक्ती देईल आणि ही दिवाळीचा सण तुमच्यासाठी खूप आनंदी राहील. माता राणी अशी कृपा वर्षावेल की तुमच्या घरात धनाचा भांडार लागेल. मित्रांनो, या गद्दारामुळेच तुमच्या घराची लक्ष्मी रुठली आहे. तुमच्या घरात बरकत नाही राहत. का? कारण या गद्दाराने तंत्र मंत्रांमुळे तुमच्या घरातील देवी देवतांना बांधून ठेवलं आहे.
म्हणून आज मी तुम्हाला सगळी माहिती देईन, पण त्यापूर्वी आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओला लाईक करणं विसरू नका. तुमच्या जीवनाची सर्वात महत्त्वाची ही व्हिडिओ आहे, म्हणून व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने खरी श्रद्धा ठेवून 3 वेळा जय बजरंगबली जय बजरंगबली जय बजरंगबली नक्की लिहा. पहा, सणांचा काळ चालू आहे मित्रांनो. आता नवरात्र संपली आणि आता करवा चौथ येईल, दिवाळीचे दिवस सुरू होईल मित्रांनो आणि त्यानंतर लग्नांचा सीझनही सुरू होईल. प्रत्येक व्यक्तीला हवंय की त्याच्या घरात माता लक्ष्मी दिवाळीवर प्रवेश करावी, त्याच्या घरात आनंद राहावा, सणांवर त्याच्या घरात धन यावं, आनंद यावा, रंगरूप यावं. पण तुमच्या काही ईर्ष्यावानांना तुमच्या घरात आनंद येताना पाहावं असलं नाही. होय मित्रांनो, म्हणून ईर्ष्यावानांपासून वाचणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, दिवाळीचा हा काळ आहे, हा ऑक्टोबरचा महिना आहे. या दिवसांत मित्रांनो तंत्र, मंत्र, टोटका, काळे जादू, काळे काम करणाऱ्यांची ताकद खूप वाढते. मित्रांनो, तुमच्या अनेक अशा लपलेल्या शत्रू आहेत जे या गोष्टींचा खूप वापर करतात. तुमच्या आजूबाजूला काही तुमचे शत्रू असतील, काही नातेवाईकांमध्ये असतील जे तुमच्या आनंदाने ईर्ष्या करणारे असतात. ते या दिवसांत तंत्र मंत्रांचा आधार घेऊन तुमच्या आनंदाला बांधू शकतात, तुमच्या घराच्या लक्ष्मीला बांधू शकतात. म्हणून यांच्यापासून सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, या दिवसांत दिवाळीपूर्वीच तुमच्या घराची चांगली साफसफाई करावी. वैसे तर प्रत्येक व्यक्ती दिवाळीच्या सणापूर्वी घराची साफसफाई करतो, पण मी काही मार्ग सांगतो ज्यामुळे जर घरात काही तंत्र मंत्र झालं असेल, तांत्रिक क्रिया झाली असेल ज्यामुळे तुमच्या घरात संकट येत असेल, त्रास येत असेल, तीही निष्फळ होईल. म्हणून माझ्या सांगितलेल्या मार्गाने घराची साफसफाई करा. काय करायचं हे नीट ऐका. पहा, अनेक असे आमचे लपलेले नातेवाईक असतात जे घरात येतात, बहाण्याने येतात आणि काही तंत्र मंत्र देतात, काही तांत्रिक क्रिया घरात लपवतात, ज्यामुळे आमच्या घरात सगळं अस्त व्यस्त होत जातं. घरात नेहमीच तंगी राहते, कंगाली राहते, सगळं असूनही घरात रिकामेपणा राहतो, मुले मुले आजारी पडू लागतात. म्हणून दिवाळीपूर्वी जेव्हा तुम्ही साफसफाई करता तेव्हा काही या गोष्टींचा विचार करा. काय करायचं मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम ज्या दिवशी साफसफाई करा त्या दिवशी रात्री तुमच्या घराच्या प्रत्येक खोलीत मिठाची कटोरी हो, एक कटोरीत थोडंसं मीठ घ्या. घराच्या प्रत्येक खोलीत एक एक कटोरी मीठ भरून ठेवा. मीठ काय करतं? नकारात्मकतेला शोषून घेतं. तुमच्या घरात जर काही तंत्र मंत्र तांत्रिक क्रियेची ऊर्जा असेल तर ती ऊर्जा त्या मिठात जाईल. आणि मग जेव्हा तुम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी उठाल तो तेव्हा ते मीठ कोणत्याही गढ्याळ नाल्यात जे वाहतं नालं आहे तिथे फेकून आणा आणि त्यानंतर तुमच्या घराची साफसफाई करा. कशी करायची? गंगाजलाचा सडा मारावा, गंगाजलाचा सडा चांगला मारावा. धूप करावी. कशी? धूप थोडं कपूर घ्या, त्यात लवंग टाका आणि थोडं त्यात गुगळ अवश्य टाका. असं धूप धूर करावं. घरात चांगला धूर करावा. आधी चांगली साफसफाई करा आणि मग धूर करा, ज्यामुळे घराची नकारात्मकता दूर होईल. मंदिराची चांगली साफसफाई करा. घरात ज्या अशुभ वस्तू आहेत म्हणजे ज्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहेत, बिनकामाच्या वस्तू आहेत, त्या घराबाहेर काढा.
काही अशा तुमच्या घरात वस्तू असतील ज्या नसाव्यात, जसे की लोखंडाच्या खिळ्या हो, काही सुकेलेलं कोथिंबीर हो, काही गुडिया हो, मुलांच्या खेळण्याची गुडिया हो. जर तुम्हाला घरात अशा वस्तू मिळाल्या तर समजून घ्या कोणता नातेवाईक घरात आला होता ज्याने घरात तंत्र मंत्र केला आहे, तो त्या वस्तू घराबाहेर काढा. मग माझ्या सांगितलेल्या गोष्टी अवलंबा. घरात मैले कपडे असतील तर तेही बाहेर काढा. मित्रांनो, घरात चांगली साफसफाई ठेवा. तर आता पुढची गोष्ट रात्री होय. रात्री घराच्या कोपऱ्यात मोहरीची दाणेही ठेवा. हे वाईट नजरेपासून आणि तंत्र मंत्राला ताबडतोब तोडेल आणि तुमच्या घरात पुन्हा आनंद येणं सुरू होईल. पहा, प्रत्येक घरात काही लोक असे असतात जे बाहेरून मिठास दाखवतात, बाहेरून खूप प्रेमजात करतात आणि आम्हाला असं वाटतं की हे तर माझं स्वतःचं आहे, हे तर मला हवं आहे, हे तर माझी काळजी करतं. पण आतल्या मनात या लोकांच्या ईर्ष्या म्हणजे जलन भरलेली असते. मित्रांनो, असे नातेवाईक काय करतात? गोडगोड बोलून आमचं मन जिंकतात, पण या लोकांच्या मनात जलन असते. या लोकांना आमच्या घराचा आनंद पाहवत नाही, आमच्या घराची रंगरूप पाहवत नाही, आमची मुले हसताना पाहवत नाहीत, पती पत्नीमधलं प्रेम पाहवत नाही. उदाहरणार्थ सांगतो, तुम्ही पती पत्नी आहात आणि तुमच्यात खूप चांगलं प्रेम आहे. तुमच्या घरात काही अशी स्त्री आली ज्याने तुम्हा दोघांमधलं प्रेम पाहिलं. तिला असं वाटलं की या दोघांमध्ये तर इतकं प्रेम आहे आणि माझा पती मला प्रेम करतच नाही. ती तुमच्यावर ईर्ष्या करेल. तिच्या मनात वेगवेगळ्या चुकीच्या भावना निर्माण होतील आणि मग ती स्त्री काय करेल? तुम्हा दोघांमध्ये अंतर आणण्यासाठी तंत्र मंत्र करण्यास सुरुवात करेल. ती स्त्री तुम्हा दोघांमध्ये अंतर आणण्यासाठी तिच्या काळ्या नजरा लावेल. वाईट नजर मित्रांनो आईचीही लागते तर इतरांची काय सांगावं? म्हणून लोकांशी तुमचे नाते रक्ते लपवून ठेवा. तसेच घरात येत असतील तर तुमच्या घरातही रक्षा कवच असावं. पहा, तुमच्या घरात सगळ्या प्रकारच्या सोयी असू शकतात. तुमच्या घरात लहान मुले आहेत, लहान मुलांच्या गळ्यात काळा धागा ठेवा, कारण बाहेरचा काही नातेवाईक, काही शेजारी आला, त्याने तुमची मुले पाहिली, तुमचं मूल हसत आहे, खेळत आहे आणि त्याला असं वाटलं की पहा किती चांगलं मूल आहे, किती सुंदर आहे, किती सक्रिय मूल आहे, किती चंचल स्वभाव आहे. तर त्याच्या काळ्या नजरा तुमच्या मुलांवर पडू शकतात. म्हणून तुमच्या घराचा आनंद नेहमी वाचवून ठेवा, नेहमी लपवून ठेवा. आता पुढची गोष्ट मित्रांनो, अगदी नीट ऐका. हे जे लोक असतात ना, बाहेरून खूप मिठास दाखवतात, पण या लोकांच्या आतल्या मनात ईर्ष्या भरलेली असते. असे नातेवाईक दिवाळीवर जास्त गोड बोलतील, पण खरा हेतू तुमच्या घराची समृद्धी पाहणं आणि जळणं असेल. म्हणून अशा लोकांना तुमचं राज्य कधीच सांगू नका. दिवाळीवर अनेक नातेवाईक, या महिन्यात अनेक नातेवाईक तुमच्याकडे येतील, तुमच्या घरात येतील. त्यांना सांगू नका की मी काय करणार आहे. जर कोणता नातेवाईक तुमच्या घरात येत असेल तर त्याच्यावर नजर ठेवा. कोठे तो बहाण्याने तुमच्या घरात येऊन काही तांत्रिक वस्तू लपवून जात नाही, त्याच्यावर नजर ठेवा. कोठे तो बहाण्याने तुमच्या घरात येऊन काही तांत्रिक वस्तू लपवून जात नाही, तसेच मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, जर कोणता शत्रू जो तंत्र मंत्र तुमच्यावर करवतो त्यावेळी घराच्या चारही कोपऱ्यांत गंगाजलाचा सदा अवश्य मारावा. मी आधीच सांगितलं आहे आणि या दिवसांत हनुमान चालिसाचा पाठ करणं विसरू नका. आता त्या गद्दाराची मी बोलतो, त्या नातेवाईकाची, त्या ईर्ष्यावानाची बोलतो. पहा, मला माहीत आहे की गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या जीवनात सगळं अस्तव्यस्त झालं आहे. तुमचं प्रत्येक काम बिघडत आहे. तुमच्या घराची रंगरूप कसं कोणी बांधून ठेवली आहे. तुमचं तोंड नेहमी खाली राहतं. तुमच्या घरात येण्याच्या नंतरच तुम्हाला नेहमी निराशा वाटू लागते. घरातील मुलेही आजारी पडू लागतात. दिवसेंदिवस भांडणं होत आहेत. घरात पूर्ण मनहुसियत पसरली आहे. तर याचा अर्थ हाच आहे की कोणीतरी आहे ज्याने तुमच्या घराचा आनंद बांधून ठेवला आहे. तर मित्रांनो, कसं कळेल? पहा, जर कोणता नातेवाईक महिन्यात 15 दिवस तुमच्या घरात येत असेल किंवा कोणता शेजारी आहे जो तुमच्या घरात नेहमी येत राहतो, तर त्याला एकदा अवश्य पहा की शेवटी घरात येतो तर का येतो. बोलण्यात बोलण्यात मित्रांनो तो काही तंत्र मंत्र तर करत नाही, कुठे चुपकेने तुमच्या घरात येऊन काही तांत्रिक क्रिया तर करत नाही, त्याला नोटीस करा मित्रांनो. सणांच्या दिवसांत तो येईल नक्की तुमच्या घरात, तर त्याच्यावर नजर ठेवा. कुठे कोणी ईर्ष्यावान तुमच्या घरात येऊन हीच कृत्य तर करत नाही, त्याच्यावर नजर ठेवा. विशेषतः स्त्रियांवर. होय, स्त्रिया सर्वात जास्त तंत्र मंत्राचा वापर करतात, तर स्त्रियांवर जास्त नजर ठेवा आणि पुरुषांवरही ठेवा. मित्रांनो, आता पुढची गोष्ट नीट ऐका. पहा, सणाचा दिवस आहे. शत्रू मित्रांनो सणांत तुमच्या घरात येतील. तुमच्या घरात कोणी भेटवस्तू घेऊन येईल किंवा काही मिठाई घेऊन येईल, बहाणा बनवून तुम्हाला काहीही देऊ शकतात. पण नेहमी लक्षात ठेवा, कोणतीही वस्तू थेट तुम्हाला घेणं नाही. तुमच्या नातेवाईकाने मिठाई दिली तर ती खाणं नाही ना, तुम्हाला त्या वस्तूला तुमच्या घरात नेहमी ठेवणं आहे. जर कोणावर तुम्हाला संशय असेल तर त्याने दिलेल्या वस्तू तुम्हाला खायच्या नाहीत, त्याने दिलेल्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरात ठेवायच्या नाहीत. मित्रांनो, बहाणा करा आणि त्या मिठाईला वेगळं ठेवा, या गोष्टीचा विचार करा. मित्रांनो, लोकांनी तुमचे संघर्ष पाहिले नाहीत, लोकांनी तुमचे पायांचे चटके पाहिले नाहीत. लोकांना तर फक्त तुमचा आनंद दिसतो, लोकांना तर फक्त तुमच्या चेहऱ्यावरील हास्य, तुमच्या घरातील रंगरूप दिसतं. त्यांना माहीत नाही की तुम्ही या मुकामापर्यंत पोहोचण्यासाठी किती मेहनत केली आहे. मित्रांनो, त्यांना माहीत नाही की किती संघर्षपूर्ण दिवस तुम्ही घालवले आहेत. त्यांना हे माहीत नाही की कसं तसं तुम्ही मेहनत करून तुमचं साम्राज्य उभं केलं, कसं तसं तुम्ही तुमच्या घरात रंगरूप आणली. पण झालं काय, या नातेवाईकांना, या ईर्ष्यावानांना हेही पचलं नाही. त्यांना इतकंही पचलं नाही की कसं तसं तुमच्या घरात रंगरूप आली तर ती न खरं. हे लोक त्या रंगरूपालाही छिनतात, त्यांच्या काळ्या नजरा लावतात मित्रांनो तुमच्या घराच्या रंगरूपावर. म्हणून तुम्हाला नेहमी तुमच्या घराचा आनंद कोणालाही सांगू नये, कोणत्याही व्यक्तीसमोर तुमच्या घराचा आनंदाचा बखान करू नये. जर तुम्ही मित्रांनो गाडी घेणार आहात, समजा तुम्ही दिवाळीवर गाडी घेणार आहात, कोणती कार घेणार आहात किंवा कोणता नवीन घर घेणार आहात, तर मित्रांनो तुमची सवय असते की तुम्ही आधीच सर्वांना सांगता.
आधीच सगळ्यांसमोर बखान करता, माझं मूल किती चांगलं आहे, माझा पती मला किती प्रेम करतो, माझा पती कितना कमावतो, पुढच्या महिन्यात माझ्या घरात नवीन गाडी येईल, पुढच्या महिन्यात मी इतकं काही करणार आहे, नवीन कामधंदा सुरू करणार आहे. तुम्ही काय करता? आधीच सगळ्यांना सांगता आणि काही ईर्ष्यावान आहेत. मित्रांनो, जेव्हा हे ऐकतात तेव्हा त्यांचं मन आणखी जळतं, त्यांच्या मनात वेगवेगळे द्वंद्व निर्माण होतात आणि मग हे काय करतात? तांत्रिक क्रियांचा आधार घेतात आणि तुमची येणारी आनंद बांधतात, ज्यामुळे तुम्ही ज्या नवीन कार घेणार असता ती कार येतच नाही, ती तुटी जाते, पैशांचा तोटा होतो आणि मग तुम्ही कधी ती नवीन वस्तू खरेदीच करू शकत नाही. तुमच्या घरातील मुलांची तुम्ही प्रशंसा केली, तुमच्या पतीची तुम्ही प्रशंसा केली आणि होईल काय? तुमची मुले शरारती होईल, तुमचा पती तुमच्यावर प्रेम करणं कमी करेल, तुमच्या नात्यांत भांडण होईल. म्हणून कोणालाही बखान करू नका. आजकाल लोकांची सवय आहे, विशेषतः स्त्रियांची, मुलींची सवय आहे की त्या छोट्या छोट्या गोष्टी सोशल मीडियावर टाकतात. त्या काय करतात? व्हॉट्सॲपवर स्टेटस टाकला, इंस्टाग्रामवर स्टोरी बनवून टाकली, कुठे फिरायला गेले तर तिथे टाकलं, कोणत्याही मुलाशी, कोणत्याही प्रियकराशी भेटली तर स्टोरी टाकली, काही नवीन खाल्लं तर त्याची स्टोरी टाकली. पण याचे दुष्परिणाम काय झाले? तुमची साखरपुडा कोणाशी झाली? तुम्ही तुमच्या होणाऱ्या जीवनसाथीशी फोटो घेतला आणि काय केलं? तुम्ही सोशल मीडियावर टाकलं. तिथे अनेक प्रकारचे लोक आहेत. तिथे कोणत्याही ईर्ष्यावानाने तुमचा फोटो पाहिला, त्याच्या काळ्या नजरा तुमच्या नात्यावर पडल्या. होईल काय? जेव्हा त्याच्या काळ्या नजरा तुमच्या नात्यावर पडतील तो तेव्हा तुमचं नातंच तुटेल, तुमचं नातं राहणारच नाही, कोणता ना कोणता अडथळा येईल. तर मित्रांनो, या गोष्टीचा अवश्य विचार करा की आनंदाचा बखान करू नका. आता काही गोष्टी आहेत ज्या अगदी नीट ऐका. काही नातेवाईक असे असतात जे फक्त पैसे काढण्यासाठी येतात आणि घराची लक्ष्मी आणि ऊर्जा बांधतात. दिवाळीवर त्यांना कर्ज देणं टाळा. पहा, ऑक्टोबरचा हा महिना आहे, पूर्ण त्यांच्या सणांनी भरलेला आहे. म्हणून या महिन्यात कोणालाही पैसे कर्ज देऊ नका. कारण जेव्हा आम्ही आमच्या घरचं धन कोणाला कर्ज म्हणून देतो तेव्हा माता लक्ष्मी क्रोधित होते. माता लक्ष्मीला असं वाटतं की याला तर माझी कदरच नाही, हा तर मला हवं नाही की मी याच्याकडे राहीन, म्हणूनच हे मला दुसऱ्यांना देत आहे, तेही कर्ज. म्हणून कोणालाही कर्ज पैसे देऊ नका. तुम्हाला मी सांगतो, अनेक असे मित्र, अनेक असे दोस्त आहेत तुमचे जे सणांवर जास्त जवळ किंवा तुमच्या आजूबाजूला फिरत राहतात, पण मनात मनात या लोकांच्या आतल्या मनात जलनचे भाव असतात. असे तंत्र मंत्र तुमचा आनंद, तुमची हास्य पाहू शकत नाहीत. त्यांच्यापासून अंतर ठेवा. मित्रांनो, काही लोक तर असे असतात जे दिवाळीच्या रात्री स्मशानात आणि मंदिरात जाऊन इतरांची प्रगती थांबवण्यासाठी तंत्र मंत्र साधना करवतात.
म्हणून या दिवसांत घरात सतत दिवा जाळत राहा. मित्रांनो, घरात निरंतर गंगाजलाचा सडा आणि धूप करत राहा आणि दिवाळीमध्ये चांगली साफसफाई करणं विसरू नका. आता त्या गद्दाराचं नाव मी सांगेन, म्हणून व्हिडिओ सोडून जाण्याची चूक करू नका. त्या गद्दाराचं नाव जेव्हा मी तुम्हाला सांगेन तेव्हा तुमचेही घाम येऊ लागतील. तुम्हीही म्हणाल, गुरुजी तुम्हाला कसं कळलं, हे तर माझंच आहे, हे गद्दार असू शकतं, मी तर कधी विचारही केला नव्हता. तुमचाही मेंदू फिरू लागेल आणि तुम्ही म्हणाल, गुरुजी खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही त्याचं नाव सांगितलं. नीट ऐका. पहा, ईर्ष्या म्हणजे जलन आणि लोकांशी तुलना करणारे हे सर्वात मोठे कारण आहेत. अनेक असे नातेवाईक आहेत तुमची प्रगती पाहून आतल्या मनात जळत आहेत, तंत्र मंत्र करवत आहेत, पण कोणतीही शक्ती अशी नाही जी हनुमानजींच्या कृपेला भेदू शकेल. म्हणून हनुमानजींची कृपा असणं गरजेचं आहे. तर या दिवाळीला जेव्हा तुम्ही तुमची साफसफाई करता घराची, तर साफसफाईनंतर एक उपाय सांगतो, तो करून घ्या. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही शत्रूपासून भीती वाटण्याची गरज नाही. काय करायचं, तुम्हाला पानाची पाने घ्यायची आहेत. शेतातून पानाची पाने, तुम्हाला 11 पानाची पाने घ्यायची आहेत. त्या पानाच्या पानांना चांगल्या धुवून हनुमानजींच्या मंदिरात नेणं आहे. हनुमानजींच्या मंदिरात जा, त्या 11 पानाच्या पानांवर श्रीरामजी होय श्रीराम नाव लिहिणं आहे. सगळ्या 11 पानांवर त्या पानांच्या एक माळ बनवा. हनुमानजींना ती माळ थोड्या वेळासाठी चढवून द्या, त्यांच्या चरणी ठेवा. जेव्हा तुम्ही घरी परतता तेव्हा मित्रांनो, परतताना ती माळ सोबत घेऊन या आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर जिथे तोरण लावता तुम्ही, होय दिवाळीवर सगळे लोक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तोरण दरवाजा लावतील, पण त्या तोरण दरवाजाच्या जागी तुम्हाला ही पानाच्या पानांची माळ लावायची आहे. मित्रांनो, बाकी तुम्हाला जे करायचं ते करा, कोणतीही अडचण नाही, पण तुम्हाला हा उपाय अवश्य करायला हवा. तर हा उपाय तुम्हाला नक्कीच करायला हवा. काय करायचं, पानाच्या पानांची माळ ज्यावर श्रीराम लिहिलेलं आहे आणि 11 पाने आहेत, सगळी पाने चांगली असावीत, तिची माळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर लावा. प्रत्येक महिन्याला बदलायची आहे. होय, प्रत्येक महिन्याला बदलायची आहे. या गोष्टीचा विचार करा आणि दिवाळीच्या दिवशी, विशेषतः दिवाळीच्या दिवशी नवीन माळ बनवून पुन्हा टांगून द्या. आणि जी जुनी माळ आहे तिचं काय करायचं, किंवा तुम्ही कोणत्याही गाईला खाऊ घाला किंवा कोणत्याही वाहत्या पाण्यात टाकून द्या किंवा तिचं चूर्ण करून तुम्ही खत म्हणून भांड्यात टाकून द्या, पण इथे तिथे फेकू नका. प्रभू श्रीरामाचं नाव लिहिलेलं आहे, हनुमानजींच्या शक्ती आहेत त्यात. तर हा उपाय तुम्हाला नक्कीच करायला हवा. आता त्या नातेवाईकाचा, त्या गद्दाराचा नाव सांगेन. मी नेहमी तुम्हाला सांगितलं आहे, पहा, सर्वात मोठा गद्दार, सर्वात मोठा नातेवाईक तोच आहे ज्याचं नाव तुमच्या राशीने सुरू होतं. तुमच्या राशीचं मित्रांनो, होय, जी तुमची राशी आहे तेच राशीचा तो नातेवाईक असू शकतो. तो कोणता शेजारपूरचा व्यक्ती असू शकतो. आणि मी नेहमी सांगतो, तुमच्या राशीच्या लोकांशी आणि तुमच्या दोघांनाही जुळत नाही.
दोघांमध्ये 36च्या आकड्यांचा आहे. तर थोडंसं सावध राहा आणि या व्यतिरिक्त कोणी असू शकतं मित्रांनो. गरजेचं नाही की फक्त हेच असेल, कोणी दुसरंही असू शकतं. तर सगळ्यांवर नजर ठेवावी लागेल. घरात आलेल्या प्रत्येक व्यक्तीवर नजर ठेवावी लागेल. तर आजची व्हिडिओ इतकंच. तुम्हा सर्व प्रेक्षकांचं खूप खूप धन्यवाद.